नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आणि आज आपण येलो कुणकेश्वरमध्ये. कुणकेश्वरमध्ये महाशिवरात्र, त्यासाठी आपण या ठिकाणी येलो कुणकेश्वर मंदिरात आहोत. सभागृहामध्ये तुम्ही बघू शकतास मागे फुलांची आरास हा, विद्युत रोषणाई एक नंबर हा. आणि तुम्ही इकडे इला तर तुमका ही विद्युत रोषणाई आणि फुलांची आरास या ठिकाणी बघूक मिळाल. तर या ठिकाणी 12:30 वाजता पूजेक सुरुवात होणार आणि त्याच्यानंतर भाविकांका 3 वाजल्यापासून, पहाटे 3 वाजल्यापासून देवदर्शन दिला जाणार.
तर हा गेट असणार आहे तो बंद असणार आहे. आणि इथे हे सर्व मंदिराच्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये कुणकेश्वर देवासाठी
बाहेर बघतास कशा प्रकारे सजावट केलेली आहे ती एक नंबर वाटता, भारी. तुम्ही जर कुणकेश्वरात इलात तर तुमका या ठिकाणी एक प्रसन्न वातावरण असा या ठिकाणी हा. आणि हे बघा, सजावट तर एक नंबर हा, उत्तम प्रकारे केलेली आहे. कारण कोकणची दक्षिण काशी म्हटलेलीच आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी जबरदस्त सजावट. माननीय श्री नितेशजी राणेसाहेब यांचा या ठिकाणी आता आगमन झाला. आता त्यांच्या हस्ते पूजा होणार आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघता.
पटकन हा, पटकन नाही.
तर मित्रांनो, आतमध्ये आरती चालू झाली आहे आणि तुम्ही या ठिकाणी बघता आरतीक सगळेजण उभे राहिलेले आहेत. आशिष पण या ठिकाणी आरती करता. आमका काय आतमध्ये परमिशन नाही मिळाली, त्याच्यामुळे आम्ही बाहेरूनच आरती करतो. तर पूजा आणि आरती आता संपन्न झाली आहे आणि या ठिकाणी आता थोड्याच वेळात भाविकांच्या दर्शनासाठी सुरुवात होणार आहे. आता नाही म्हटलं तरी वाजले 2 वाजले, 2 वाजून गेले, 2 वाजून 10 मिनटं झाली आहेत आणि आता थोड्याच वेळात कुणकेश्वर, श्रीदेव कुणकेश्वर यांच्या दर्शनाक आता सुरुवात होईल. तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात आता आपण आतमध्ये जातो आणि बघा वरती आणि खूप भारी योग म्हणावं लागत. तर चला, फायनली आता आपल्या एंट्री मिळतं आतमध्ये आणि थोड्याच वेळात आता आपण दर्शन घेणार आहोत.
होय, मध्ये घेऊ नको, तिकडनं तिकडे सोड ना.
मध्ये कशाला घेतोय? इकडे सोडायला सांग. सरळ ये.
मित्रांनो, या ठिकाणी प्रसाद दिलो जाता दर्शन घेतल्यानंतर. हे बघा. तर मित्रांनो, दर्शन घेऊन झाला, मस्त मस्त एकदम भारी वाटला दर्शन घेतल्यानंतर. आणि या ठिकाणी तुमका देणगी द्यायची असेल तर तुम्ही या ठिकाणी देणगी देऊ शकता. असं टेबल लावलेला आणि या ठिकाणी तुमका वाटत तशी तुम्ही देणगी देऊ शकता. आणि तर मित्रांनो, हे आपले मित्रच असतात सगळे कातवणचे आणि या ठिकाणी सगळे दर्शनासाठी रांगेत आहेत आणि एक कलरचं सदरो घालून आपल्या श्रद्धास्थानी म्हणजे कुणकेश्वराच्या स्थानी या ठिकाणी भेट देऊ दर्शन घेऊ केलेले असत. तर मित्रांनो, या ठिकाणी बघताच तुम्ही गर्दी खूप हा, नाही म्हटलाच तरी आताशी वाजले 2:30 आणि या ठिकाणी गर्दीचो म्हणजे जनसागर या ठिकाणी ओसंडून वाहता तुम्ही बघतास. तर मित्रांनो, आपण बघितलेलं मागच्या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे ही लाईन फिरतात ती आणि हे बघा या इकडून अशी लाईन फिरून जो तिकडे प्रवेशद्वारा त्या ठिकाणाहून आतमध्ये जाता आणि त्या ठिकाणाहून आतमध्ये गेल्यानंतर दर्शन घेतल्यानंतर मुखदर्शन घेऊचं लागता, म्हणजे बाहेरून गाभाऱ्यात दर्शन नाही, गाभाऱ्यात जाता येणार नाही, तर आपण तिकडून बाहेरूनच दर्शन घेऊन समोरूनच आपल्या एक्झिट मारूची आणि तिकडे गेल्यानंतर मग तुम्ही प्रसादाचं लाडू वगैरे घेऊ शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी आता वस्त्रकलाची टीम आहे आणि त्याची बाईट आशिष घेता आणि त्यांचं स्टॉल असणार आहे या ठिकाणी. जर तुमका टी शर्ट घेऊची असतील किंवा जर्किन वगैरे घेऊचं असतात तर तुम्ही त्यांच्या स्टॉलला जाऊन नक्की भेट देऊ शकतास आणि त्यांची टी शर्ट वगैरे घेऊ शकतास. हे पण अवेलेबल आहेत काय?
हो, हुडी पण अवेलेबल असतात, पण आता हे सॅम्पल म्हणून आणलेले असत आणि जाहिरात करूसाठी पुढच्या, कारण आता थंडी संपत दिली, पुढच्या सीझनला आमच्याकडे हुडी असते,
होय ना, म्हणजे पहिली जाहिरात करायची त्याच्या. <laughs> बरोबर, ओके. आणि टी शर्ट अवेलेबल आहेत.
टी शर्ट असतात अवेलेबल.
ओके. तर तुमका मालवणी प्रिंट हवी असतात, हे बघा मालवणी प्रिंटमध्ये तुमका हां बघा म्हणजे दोन्ही पण.
ही आपली नॉर्मल प्रिंट आणि मालवणी प्रिंट आपले असे असत आवशिक खाऊ वरान.
हे बघा म्हणजे तुमका प्रत्येक मालवणी शब्द सगळा म्हणी वगैरे पण असतले काय?
म्हणजे असे खूप काय काय असतात मालवणी शब्द, कोकणी शब्द जे म्हणी असा ना, डाळ भात लोणचा कोण नाही कोणचा, ह्या एक असा.
ओके.
आता हळूहळू एक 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 काढतलो.
म्हणजे एक एक आपल्या पिटाऱ्यातले एक एक बाण.
आपल्या रोजच्या वाक्यात, आपल्या रोजच्या नेहमी जे असतात ना बोलण्यातले शब्द, ते हळूहळू आता बाहेर आणतलो.
बरोबर. त्याच्यामुळे आपली भाषा ही टी शर्ट वरून पण सगळ्या जगात पोचवली जातली.
सगळ्या जगा आपल्या कुठल्या बाहेरगावी गावी पोचला, जर्मन
जर्मनी आणि सगळीकडे बऱ्यापैकी लोक घेऊन गेली असत.
बाहेरगावी, हा बाहेरगावी
होय ना?
खूप जण आवडतात म्हणजे
जर्मनीपर्यंत खूप पोचला
होय ना?
आपले मालवणी माणूस आणि असं जे जर्मनी किंवा बाहेर
सगळी मेहनत या रोहितची असा,
असं काय नाही,
ओके.
रोहित कडू आणि बंटी कांबळी.
यांची खूप हेल्प असता आमका सगळ्यांची. आता त्या दिवशी आंगणेवाडीच्या जत्रेत ह्यो जरी आमच्या दोघांचो असलो तरी ह्यो इलो मुंबईसून खास 2 दिवस आधी कुणकेश्वरा गेला सुद्धा म्हणता मी इलय तुमच्यासाठी हेल्प करूसाठी म्हणा माका येतोय म्हणा नाही.
हा. बरोबर.
आणि 24 तास ट्रॅव्हलिंग करून इलो आणि 24 तास कंटिन्यू आमच्याकडे जागो होतो.
बरोबर.
2:45 3:30 वाजता आम्ही स्टॉल लावलेलो पहाटे आणि दुसऱ्या दिवशी 5 वाजेपर्यंत आम्ही कंटिन्यू तसेच उभे आणि डोळे असे उघडेच आमचे, कधी झोपलो नाही.
हा.
म्हणजे हे मी आणि हो तिघायला जागे होतो कंटिन्यू.
म्हणजे ह्याच्या मागे मेहनत पण खूप हा.
मेहनत मेहनत
आणि तुमचं या ठिकाणी कुणकेश्वर स्टॉल कुठल्या ठिकाणी आहे म्हणजे एक्झॅक्ट लोकेशन?
आपला देवस्वारी ज्या ठिकाणात जाता, ज्या वाटेन, त्या वाटेच्या बरोबर लेफ्ट साईडलाच असा, मंदिराच्या बरोबर खालच्या साईडला.
हा. ओके.
मंदिराच्या उजव्या साईडला.
हा,
हा. तर मित्रांनो, तुमका जर टी शर्ट घेवची असतील तर तुम्ही नक्की स्टॉलला भेट द्या. तर ह्या मित्रांची खूप मेहनत आहे त्याच्यामागे, त्याच्यामुळे सक्सेस एक मिळण्यासाठी काहीतरी मेहनत घेऊची लागता. जर्मनीपर्यंत आपली भाषा पोचवल्याने टी शर्टच्या माध्यमातून, तर या काय खाऊची गोष्ट नाही. तर thank you,
धन्यवाद.
तर सगळ्यांनी सगळ्यांच्या सबस्क्रायबर सांगू इच्छित आहे की आपलो भाव यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या कोकणातला म्हणजे चांगल्या दृष्टीत काहीतरी काहीतरी होता, तर तुम्ही भावाक आमच्या सबस्क्राईब करू विसरा नको. आणि धन्यवाद.
thank you,
धन्यवाद. भावाशिक पण सबस्क्राईब करा, आपल्या ह्या भावाक पण सबस्क्राईब करा, सगळ्यांक सबस्क्राईब करा.
या भावाक सबस्क्राईब करा.
कारण हे आपल्या युट्यूबची जी फॅमिली आहे ती आपल्या त्याची कोकणची जी संस्कृती आहे ती हय सगळ्या चलता त्या पुढे जगाक दाखवचा काम करता. आणि जे मुंबईत असतं किंवा बाहेर गावी असतं त्यांका येणं शक्य नाही होणार, त्यांच्यापर्यंत हे रील किंवा युट्यूबचे व्हिडिओ पोहोचवतात. निदान त्या एक अर्धो तास किंवा 1.5 मिनिट म्हणा किंवा 15-20 मिनिटाचो काय ब्लॉग असतात त्याच्यात तो माणूस थंय असल्यासारखं फील करतो. त्याच्यामुळे खरंच ही एक चांगली गोष्ट आहे आपल्या सगळ्यांसाठी. खरंच आपल्या अशा सगळ्या युट्यूबर्सना आणि जे आपला कोकण पुढे आणूक बघतात त्यांना सपोर्ट करू बघ.
thank you.
Thank you.
हे बघा, तुमका जर आतमध्ये म्हणजे देवदर्शनासाठी जायचं असता तर या ठिकाणी देवदर्शन मार्ग लिहिलेला आणि त्या ठिकाणाहून तुम्ही एंट्री करू शकता. त्याच्यानंतर भक्तनिवासमध्ये एंट्री होतली तुमची, त्याच्यानंतर मग तुम्ही तिकडून या साईडला म्हणजे या साईडला तुम्ही खालती उतरू शकणार आहात, तर तुमका मेन एंट्री इकडूनच करूची लागणार आहा. आता आपण इलो मंदिराच्या गेटच्या समोर, बरोबर म्हणजे जो मेन गेट हा त्याच्या समोर इलो आपण. आणि किती सुंदर प्रकारे इकडे लाइटिंग केलेली आहे ती बघा, एकदम एक नंबर वाटता. विद्युत रोषणाई त्यामुळे हे खुलून गेलेलो हा प्रवेशद्वार. आणि या ठिकाणी बघताच तुम्ही या ठिकाणाहून जे देवस्वारी येतील म्हणजे 9 काय 10 देवस्वारी येणारच, तर त्यांच्यासाठी इकडून प्रवेश असणारा आणि कुठल्याही भाविकासाठी इकडून प्रवेश असणार नाही. मी मगाशी दाखवल्याप्रमाणे तिकडूनच तुमका प्रवेश घेऊचो लागणार. आणि इकडे स्क्रीन पण लावलेली आहे, म्हणजे लाईन किती गर्दी किती आहे आपल्या समजू शकतली आहे. एक नंबर वाटता, भारी जबरदस्त. हर हर महादेव. तर हे बघा, आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या समोरच एक नंबर जबरदस्त वाटता. म्हणजे ह्या तर तुमका बघूच असत तर तुमका कुणकेश्वरात येवचाच लागत आणि कुणकेश्वराचं दर्शन घेऊचं असत तर एकदम एक नंबर विद्युत रोषणाई एक नंबर केलेली आहे आणि एक भारी वाटता, प्रसन्न असा वातावरण या ठिकाणी निर्माण झालेला. तर तुम्ही नक्की कुणकेश्वराच्या दर्शनासाठी या. तर मित्रांनो, या ठिकाणी येऊन खूप भारी वाटला, मन प्रसन्न झाला कुणकेश्वराचं दर्शन घेऊन. तर तुम्ही पण या शिवरात्रीत कुणकेश्वराचं दर्शन घ्या. तर मित्रांनो, ही व्हिडिओ कशी वाटली सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.